नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणी शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ मिळत जातील. तर मी स्वतः मोजणी करतो, त्यामुळे मी चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करीन व तुम्हाला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करीन. तुम्हाला जर काही अडचण असेल किंवा शिकायचं असेल तर मी माझा व्हॉट्सअप नंबर कमेंट बॉक्समध्ये डी एम करून ठेवतो. काय प्रॉब्लेम असेल तर व्हॉट्सअपवर एस एम एस करा. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे, ते म्हणजेच उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात भूमापन विभागामध्ये आपा आपली शेतीची कोणकोणती कागदपत्रे जतन करून ठेवलेली असते. म्हणजे भूमी अभिलेख जमीन मोजणी कार्यालयात आपल्या शेतीची कोणकोणती कागदपत्रे आपल्याला मिळू शकते व त्यांनी जतन पूर्वीपासून जतन करून ठेवलेले असते, म्हणजे जपून ठेवलेले असते. तर आपण बघूया कच्चे टिपण बुक. एक म्हणजे कच्चे टिपण बुक, दुसरे म्हणजे पक्के टिपण बुक, हे झाले. तिसरे प्रतिबुक, चौथे सर्वेप्रमाणे तयार केलेले गाव नकाशा, पाचवा म्हणजे वसलेवार बुक, सहावा म्हणजे फाळणी नकाशा, सातवा म्हणजे आकारबंद म्हणजेच गाव नमुना नंबर एक, आठ म्हणजे मूळ शेत पुस्तक व दुरुस्ती शेत पुस्तक, नऊ म्हणजे गटाचा आकारबंद, दहा जमीन एकत्रीकरण योजनेचे खाते पुस्तक म्हणजेच नऊ तीन व नऊ चार. नऊ तीन व नऊ चार काय आहे हे मी माझ्या व्हिडिओमध्ये ह्याच्या अगोदर व्हिडिओ केलेला आहे, त्यामध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेला आहे, तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवर बघू. अकरा म्हणजे एक जमीन एकत्रीकरण योजनेवेळी घेण्यात आलेले जवाब. बारा नंबर एकत्रीकरण योजनेच्या नंतरचा गटाचा नकाशा. एकत्रीकरण योजना काय आहे हे मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, तुम्ही जाऊन बघू शकता माझ्या चॅनलवर. तेरा म्हणजे गटबांधणी जबाबानुसार संबंधित खातेदारांना दिल्या गेलेल्या बाबतच्या कब्जे पावत्या. चौदा म्हणजे मंजूर शुद्धी पुस्तक. पंधरा म्हणजे दुरुस्ती योजना. व सोळा पोटहिस्सी मोजणी नकाशा. नकाशे काय कोणते कोणते आहेत ते आपण व्हिडिओ तयार केलेला आहे. गट नकाशा म्हणजे काय, टिपण नकाशा म्हणजे काय, फाळणी नकाशा म्हणजे काय, तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवर बघू शकता, व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पुढे काय आहे, सतरा नंबर गुणाकार बुक, अठरा आकारफोड पत्रक, एकोणीस बिनशेती मोजणी आलेख, वीस नंबर कमी जास्त पत्रक व एकवीस नंबर सर्व प्रकारचे मोजणी आलेख. हे इत्यादी मी तुम्हाला एकवीस जे बुक किंवा नकाशे सांगितलेले आहे, कागदपत्र सांगितलेले आहे, हे एकवीस कागदपत्र तुम्हाला भूमी अभिलेख मोजणी खात्यामध्ये जाऊन जे मोजणी खाते असते तालुक्यात तिथं तुम्ही किंवा जिल्ह्यामध्ये नगरपालिका असते त्यामध्ये भूमी अभिलेख कार्यालय उपभूमी अधीक्षक कार्यालय असते त्यात तुम्ही जाऊन इत्यादी कागदपत्रे तुम्ही मिळवू शकता. या कागदावरून आपल्याला अगोदरचे फेरफार व आपले मालकी हक्क कळते, त्यामुळे इत्यादी कागदपत्रे तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जातील. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so.